नमस्कार, मी Rupesh Mhalaskar. पुन्हा एकदा आज वडगावकर नागरिकांचं एक महत्त्वाच्या आणि ज्वलनशील प्रश्नावरती मी आज लक्ष वेधू इच्छितो. वडगाव शहर सध्या मोठ्या झपाट्याने वाढत चालले आणि वाढत चालत असताना तितक्याच झपाट्याने या ठिकाणची लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. वास्तविकरित्या वडगाव शहरामध्ये या ठिकाणी राहणारा नागरिक याच्या मूलभूत गरजांपैकी अत्यंत महत्त्वाची जी गरज आहे ती म्हणजे पाणी. प्रत्येक नागरिकाला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा हे प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि याच हक्काच्या अनुषंगाने वडगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या आज या जलशुद्धीकरण केंद्रावरती मी आलेलो आहे. खरं तर ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती हे जलशुद्धीकरण केंद्राची परिस्थिती ही नक्की कशी आहे याची वास्तवता ही वडगावकर नागरिकांना या ठिकाणी मला दाखवायची आहे. तर पाहिलं तर प्रत्येक नागरिकाला हे स्वच्छ आणि मुबलक पाणी हे वडगाव नागरिकांना देण्याचं काम केलं पाहिजे. मात्र ही परिस्थिती ही वडगावच्या बाबतीत या ठिकाणी वेगळी आपल्याला पाहावी लागेल. खरं तर वडगाव शहराला या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या तीन महत्त्वाच्या योजना आहेत. एक जांभूळ पाणी पुरवठा योजना असेल, जाखमाता पाणी पुरवठा योजना असेल आणि कात्विका पाणी पुरवठा योजना आहे. या तिन्ही पाणी पुरवठ्याचा योजनेचा जर विचार केला तर हे वाढतं शहर लक्षात घेऊन या पाणी पुरवठा योजनेवरून जे काय पाणी शहराला पुरवलं जातंय पूर्णपणे अशुद्ध पाणी पुरवठा या वडगावकर नागरिकांना या ठिकाणी पुरवला जातोय. आपल्या वडगावकर नागरिकांना सर्वांना माहिती आहे की आपण या वडगाव नगर पंचायतला काय पाणीपट्टीच्या द्वारे जो काय कर भरतोय त्या कराच्या बदल्यात वडगाव नगर पंचायत आपल्याला अशुद्ध पाणी पुरवठा या ठिकाणी करते. 1922 ते 2024 हा 102 वर्षाचा जो या वडगावकर नागरिकांना जो काळ या ठिकाणी सोसावा लागतोय, त्यामध्ये एकही गावकर नागरिकाला पाणी पुरवठा करणारा जो काही जलशुद्धीकरण केंद्राचा जो महत्वाचा विषय तो आजपर्यंत या वडगाव शहराला कायमस्वरूपी देता आलेला नाहीये. आपण पाहू शकतो या ठिकाणी हा पाणी पुरवठा करणारा जलशुद्धीकरण केंद्र आहे. याची परिस्थिती पाहिली तर अतिशय मोडकळीस आलेला हा जलशुद्धीकरण केंद्र आहे. असाच एक जलशुद्धीकरण केंद्र शिंदे टेकडी या ठिकाणी, याचीही आपल्याला या ठिकाणी माहिती मी देणार आहे. हे जलशुद्धीकरण केंद्र या ठिकाणी असताना तितक्या क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र नाहीये की जितकं पाणी या वडगाव शहराला गरजेचं आहे, आवश्यक आहे.
काही भाग असेल, काही वडगावचा जो आता विकसित भाग उभा राहतोय त्या भागाला डायरेक्ट ऑनलाईन पाणी दिलं जातंय आणि ते सुद्धा कुठलंही फिल्टर, कुठलंही शुद्ध पाणी हे आपल्याला दिलं जात नाहीये. ज्या पद्धतीने आज नद्यांची परिस्थिती बघतोय, नद्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आणि दूषित झालेली आहे आणि तेच पाणी आपल्या घरामध्ये येतंय आणि आपण तेच पाणी पितोय. मला वाटतं हे वडगावकर नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम हे वडगाव नगरपंचायत करतंय. जर वडगाव नगरपंचायतकडनं वेळोवेळी तुम्ही पाणीपट्टीच्या द्वारे टॅक्स जमा करत असाल तर वडगावकर नागरिकांना तुम्ही पाणी पुरवठा करणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण एखादं नळ कनेक्शन वडगाव नगरपंचायतकडे घ्यायला गेलो, कमीत कमी 8,000 रुपये हे डिपॉझिट वडगाव नगरपंचायतला द्यावं लागतंय. त्याच्यानंतरच आपण नागरिकांना नळ कनेक्शन मिळतंय. मात्र हे नळ कनेक्शन देत असताना त्याच पद्धतीचं पाणी हे वडगावकर नागरिकांना त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे. आज जर परिस्थिती पाहिली, ओढे नाले हे अतिशय गंगा झालेली आहे आणि या ओढ्या नाल्यांना जे दूषित पाणी सोडलं जाते उघड्यावरती, कुठलेही ST plant या वडगाव शहरामध्ये ज्या काही इमारती उभ्या आहेत त्यांचे नाही आहेत, कार्यरत नाही आहेत आणि तेच पाणी हे या ठिकाणी तो की या गटरी या वड्यांमध्ये सोडल्या जातात आणि तेच वड्याचं पाणी हे वडगावच्या मला वाटते उशाशी असणाऱ्या इंद्रायणी मातेच्या या पवित्र अशा पात्रात जातंय आणि तेच पाणी वडगाव नगरपंचायत ठिकाणावरून आपल्या वडगावकरांना देण्याचं काम करते. जलशुद्धीकरण केंद्र ही या वडगावकरांची काळाची गरज आहे. नुसती कागदावरती 35 कोटीची योजना मला वाटतं न होता ते अस्तित्वात आणायचे आणि हाच खरा वडगावचा विकास मानला जाईल. रोड, रस्ते, लाईट हा वडगावचा विकास नाहीये. जर तुम्हाला वडगावचा विकासच करायचा असेल तर वडगावला शुद्ध पाणी, मुबलक पाणी आणि या वडगावकरांचा आरोग्याचा भवितव्याचा विचार करून तुम्ही ते द्यावं असं मला या ठिकाणी आवर्जून वाटतंय. धन्यवाद.